हाय नमस्कार. झालं का तुमचा चहा पाणी? आता माझा तर काही चहा नाही बरं का झाला. आज म्हणलं होतं चहा प्यावा चांगला मस्तपैकी असा गरगरीत दुधाचा करून, पण काय तुमचं दाजीच गेलं ते कुठे गेले ते ते बी सांगते तुम्हाला. ते काय झालं, आपल्या घराचं काम चालू करायचं हे तर तुम्हाला माहिती आहे. घराचं काम म्हणजे काय, भिंतींचं काम. आता ही अर्धी भिंत आहे का नाही तर तुम्हाला दिसत असेल, अर्धी भिंत आहे ती. मी जे म्हणते ना दोन भिंतींचं काम करायचं, दोन भिंतींचं काम करायचं, ही एक जी अर्धी भिंत तुम्हाला माझ्या पाठीमागं दिसते ना ती अशी त्या कपाटाच्या बरोबर अशी उचलून घ्यायची या. म्हणजे काय होतं, जे गॅसचं तेलकट ही आहे मग, आणि जी लाईट फिटिंग आहे ना ती लाईट फिटिंग ह्याला केलेली आहे. कशाला तो का ते ह्याला कपाटाला लाईट फिटिंग केली. त्यामुळं म्हणलं की जी ती आपण जर कपाट काय ती भिंत जर अशी उचलून घेतली तर त्याला लाईट फिटिंग पण होईल. आणि भविष्यामध्ये आयुष्यामध्ये जर कधी आपल्या नशीब उघडलंच, बरोबर आहे का नाही, जर आपल्या नशिबात असलं, जर आपलं नशीब उघडलं, जर LCD घ्यायची म्हणलं किंवा काय घ्यायचं म्हणलं भिताडाची TV, तर आपली बारकीशी बघायपुरती. आता जी आमची TV आहे का नाही ते काय होतं असं कमी जास्त कमी जास्त त्याचं चित्र होतं आहे. लेंदी झालं ती TV, जुन्या मॉडेलची TV आहे, जुन्या मॉडेलची, त्यामुळं होतंय तसं. तर बघू म्हणलं आधी एक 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 काम करून घ्यावं. पालखीच किसली बसली इकडं बाहेर. वातावरण बघा कसं झालं आहे. आणि रान मोकळं आहे तर एकदा ह्या रानाचं सगळं काम झालं का म्हणजे काय, जवळ हे रान मोकळं आहे तवरच असं घराच्या पाठीमागणं जायला येईल. स्लाब हे का म्हणजे करायचं आहे ना, कायला म्हणते ते प्लॅस्टर, प्लॅस्टर करून घ्यायचंय. गवड्यांना जायला जागा ही आहे. आणि एकदा हे तर रानामध्ये ऊस ही लावला का नाही मग सगळं अवघडच होऊन बसल, जायला येणार नाही यायला येणार नाही. त्यात मग येतेला पावसाचा दिवस. तर म्हणलं की मग ही भिंत जर अशी उचलून घेतली, भिंत उचलून घेतल्यानंतर ना मग तिथं LCD पण बसल आणि लाईट फिटिंग पण होऊन जाईल, है का नाही. तर मग आज तुमचं दाजी घरी होतं म्हणल्यानंतर ना त्यांनी गॅसची टाकी घेऊन आलं सकाळी. आणि गॅसची टाकी आणल्यानंतर ना होतं सिमेंट पण आणायला गेलं होतं, ते सिमेंट पण आणली त्यांनी, सिमेंट ही घेऊन आलं. आणि ते काय झालं, म्हणजे आमची जी स्कूटी होती ना ती स्कूटी घेऊन गेलं होतं. म्हणजे ज्या गाडीमध्ये सिमेंट घेऊन आलं का नाही ते मग त्याच गाडीमध्ये ते बसून आलेलं होतं. गाडीमध्ये बसून आलं कारण की सिमेंट हे उतरावायला नको का. आता तिथं कसं सिमेंट हे घेतल्यानंतर ना त्यांची जी काय कामगार असतात म्हणजे काय म्हणतात, 100 पोती घेतल्यानंतर ना 100 पोत्यांची ज्यावेळेस सिमेंटची खरेदी करू त्यावेळेस त्यांचं जे हे असतात मंजूर ती इथं घरी उतरायला येतात सिमेंटची पोती.
असं करतात. पण आता आपली काय एवढी नव्हती सिमेंटची पुरती, आपल्याला जेवढं कामापुरतं लागणार आहे तेवढं सिमेंट आणलेलं आहे आपण. मग त्यात काय विषय झाला, तुमचं दाजी इथनं सकाळचं आधी सिमेंट आणायला गेलं, मग परत त्यांनी गॅसची टाकी आणलेली होती, असा विषय झाला. मग ती सिमेंट घेऊन आलं, सिमेंट आणायला गेल्यानंतर ना तिथं तिथं कामगारांनी दिलं तिथं भरून त्यांना सिमेंट, हे पण काय मदत करू लागलं असत्याला. मग घरी आल्यानंतर ना ती गाडी गाडी आणली होती ना, त्यांची गाडी ती गाडीत सिमेंट भरून आणल्यानंतर ना इथं उतरावायलाच कोणी नव्हतं, तुमचं दाजी एकटंच, तुमच्या दाजींची एकट्याचीच हे. मग परत त्याला तुम्हाला सांगते मी त्यांना थोडेफार काय मदत करू लागली तुमच्या दाजींना. आता सिमेंटची पोती मला तरी काय होणार आहेत का, उचलणार आहेत का, पण तुमच्या दाजींना मी थोडंफार त्यांनी काय केलं, गाडीमध्ये उभा राहून त्यांनी आधी, कारण की रस्त्यात गाडी उभा केल्यामुळं सगळ्या बाकीच्या बी गाड्यांचं येणं जाणं बंद झालं नाही. तर आमच्या इथं असताना थोडासा छोटासा रोड आहे, एवढा काय मोठा रोड नाही. मग येणं जाणं बंद झाल्यानंतर ना त्यांनी आधी त्यांना म्हणलं की आधी हे करावर, मग त्यांनी असं गाडीतनं ढकलून दिली अशी पोती खाली. आणि मग हे केल्यानंतर ना तुम्हाला सांगते काढली आम्ही पोती. मी काय त्यांना मदत करू लागली, तुमच्या दाजींना काय केली असं मिळून मिसळून मग ती पोती ही आम्ही बाहेर काढली. मग त्यांचं कोणी ओळखीचं कोणी होतं, म्हणजे कोणी गडी माणूस असेल, आणि मग त्यांच्या ओळखीचंच होतं, त्यांचा मित्रच, तुमच्या दाजीचा मित्र. मग त्या दोघांनी काय केलं, घरामध्ये सिमेंट आणून ठेवलं. कारण की काय होतं, त्याच्यावरती पाणी पडलं किंवा काय झालं तर लगेच त्याचा असाही होतो ढॅपसा. मग एवढ्या सिमेंटचं नास, एक तर 300 रुपयाला पोतं झालं आहे सिमेंटचं. कितीला? 300 रुपये. थोड्या थोड्या पैशाला नाही, कुठल्या कुठे गेला. काय स्वस्त राहिलं आहे का बरं आज? आजकाल काही स्वस्त राहिलं नाही. एवढी महागाई वाढली, एवढी महागाई झाली ना, लय अवघड झालं आहे ना. अशा ह्यात म्हणजे एवढ्या अशा महागाईमध्ये आहे का नाही घरं बांधणं किंवा हे करणं लय अवघड आहे, कारण की त्याला थोडा खर्च लागत नाही. आपण आता तुम्हाला सांगते हे मी किती साधारणपणे माझं असं थोडंच घराचं काम आहे. म्हणजे ती खिडकी आहे का नाही, तो का तुम्हाला दिसत असेल पलीकडले, तो का ती खिडकी जी दिसते ना, ती खिडकी पूर्ण फुटलेली आहे. कारण की ही मागची जी माणसं आहेत ते गुरं ही बांधत असते ती, आता कुठं वादेवाद घालत बसायचं आपल्याला, त्यांच्या गुरांनी ह्यांनी ती खिडकी फोडलेली आहे. त्यामुळं आपलं असंच आम्ही हे लावून ठेवलेलं आहे. म्हणलं जाऊ दे, आपण त्या खिडकीचं आपल्याला कामच नसतं, आम्ही उघडत पण नाही आणि काहीच नाही म्हणून, त्यामुळे म्हणलं आपलं ती खिडकीच बुजवून घ्यायची. त्यामुळे ती खिडकी बुजवायची आम्हाला तो का ते. मग त्या भिंतीचं आहे ना, ती खिडकी दिसते त्या भिंतीचं काम आहे. आणि ही ही जी दिसते ना भिंत, ती अशी उचलून घ्यायची आणि लाईट फिटिंग ही. मग आता थोडक्यात थोडकंच हे म्हणा, आता थोडक्यात थोडकंच म्हणलं तर ह्याला कितीतरी खर्च लागल. आणि राहिला विषय म्हणलं की दारात आता सर्वायसारखं दाराच किती का राहिलं आहे मला, हायच किती वाटा एवढं एवढं सका एवढा दिसला का? हिथनं हिथं एवढं मी बसली एवढं सक. आता एवढ्याच धड त्याला सर्वान बी काढाया नाही, सुरवान बी काढाया नाही. आता तुम्हाला सांगते, पहिला आहे का नाही, पहिला होता तरी चांगला वाटा, त्यावेळेस सारवायची हे करायची मी, पण आता सारवायसारखं काहीच राहिलं नाही. तर म्हणलं आपलं थोडक्यात थोडका कुठंतरी थोडासा असं कोबा मारून घ्यावा समोर बी. आता हे रानाचं आणि ह्याचं आहे ना आमच्या दाराचं, म्हणजे रान आणि माझा जे वटा आहे ना त्याचं अंतर लय थोडंसं असल्यामुळं काय होतं, ह्या रानामध्ये आहे ना हमेशा ऊस लावलेला असतो. आणि ऊस लावलेला असतो ना, ऊसाचं कसं काचोळा, ऊस वाळल्यानंतर ना ती काचोळा होते. आणि आपण जर इथं बाहेर TV आपलं काय ते चूल बनवली किंवा काय झालं, एखादं ठिणगी उडली किंवा काय झालं तर हे धोकादायक घडू शकतं. त्यामुळं मग काय चूल ही बाहेर नाही. नाही तर पहिली तर जागा ही होती जरा, तेव्हा होती तर पाणी तापवायची चूल ही होती, सगळं होतं. आता सगळं हे झालेलं आहे, पण असू द्या त्याला. त्यातून बी मी काय म्हणलं की थोडासा कोबा करून किंवा इथं आहे ना अशी भिंत भिंत थोडीशी असं उभा करून आहे ना चुलीला थोडीशी जागा करून, पण चुलीला जागा केली की सगळंच म्हणजे येणं जाणंच हे होतंय, असं होतंय. असू द्या चला. मग त्यात विषय काय झालं, तुमच्या दाजीनं सिमेंट आणून दिलं इथं, घरी सिमेंट आणलं त्यांनी. आणि गाडी गाडी जी नेली होती घरनं ती गाडी तिथंच लावली होती त्यांनी सिमेंटच्या दुकानापाशी. सिमेंटच्या दुकानापाशी काय केलं त्यांनी, गाडी लावलं. मग त्यांनी जेवण केलं, जेवण करून थोडंसं बसलं आणि बसून मग ती तुम्हाला सांगते गाडी आणायला गेले ते. तर साधारणपणे नाही नाही म्हणलं तरी दुपारी गेलं असेल बघा, एक 1:45 2च्या दरम्यान काहीतरी तुमचं दाजी गेले ते. आता वाजत आले ते किती, 7 वाजले ते, 7 हे का 7 वाजत आले ते, तर तुमचं दाजी घरी नाहीत. कुठे गेले ते म्हणून बी काय कळा नाही आणि काहीच नाही, कारण की त्यांनी मोबाईल बी घरी ठेवलेला आहे त्यांचा, त्यामुळे फोन बी करू शकत नाही मी. आम्ही म्हणलं की चला मस्तपैकी असं चहा हे करून प्यावावा, काय तुमचं दाजीच घरी नाही तर काय करायचं. बसले त्यांची वाट बघत. आता घराचं काम आपल्याला हे करायचं आहे, पण आता बघू तुमच्या दाजींच्या ह्याच्यावर आहे आणि त्या गावड्यांच्या ह्याच्यावर. त्यात विषय काय झाला, आज गवडी इथं आलं होतं बरं का आमच्यात, म्हणजे सिमेंट त्यासाठीच आणलं होतं. पण आमच्या इकडं आहे ना सकाळी गेली होती लाईट, काहीतरी फ्यूज उडालेलं होतं आणि लाईट गेल्यामुळं जे बांधकाम आपल्याला करायचं त्यासाठी नव्हतं पाणी, पाणी नव्हतं. मग त्या लोकांनी जे दुसरे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहे ते कामं करण्यासाठी, तिथलं निम अर्धा ठेवून काय आले असतील इकडं करण्यासाठी काम. मग तुम्हाला सांगते लाईट नसल्यामुळं मग आता आपलं बी काय त्यांना काय बोलायचं त्यांना, असा विषय झाला ना. त्यामुळं मग ती गेली दुसऱ्या कामावरती. तेच तुमच्या दाजा म्हणजे माझ्या नवऱ्याला तेच म्हणलं की आपलं पडदिसणं हे पण आवरून घेऊ पावसाच्या आधी आणि नो टेन्शन. म्हणजे एकदा भिंतीचं ह्याचं काम झालं म्हणजे दुसरा कलर मारायला येईल किंवा दुसरं काय जे काय करायला येईल आपल्याला हळूहळू. बजेट किती हे ह्याचं जातं आहे, किती नाही, बजेट आपल्याकडं किती आहे, मग ह्यातून जाऊन जातं आहे का भागतं आहे का, ह्याच्यावर सगळ्या गोष्टी आता हे करायच्या, त्या निर्बल आहे त्या सगळ्या गोष्टी. पण आता बघू कसं कसं होतं आहे. ते झालं तर तुमचं दाजी दुपारी जे गेलं ते ते अजून येणार, अजून घरी येणार ते 7 वाजल्या, 7 माहिती आहे का? काय सांगायचं, लय मोठं डोक्याला ताप.